नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मराठवाडा बहुजन विकास आघाडी व स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी व सर्व आंबेडकरवादी डाव्या पक्षाच्या वतीने भूमिहीन गायरान जमिनीधारकांच्या न्याय हक्कासाठी प्रचंड जेल भरो आंदोलन क्रांती चौक येथे करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद माजी सदस्य रमेश गायकवाड यांनी केले. यावेळी बाबूराव वाकेकर, साहेबराव दाभाडे, रमेश बागुल, सागर बागुल, मनसाराम आमराव, रवी गायकवाड, राजू गाडेकर, सतीश काळे, अरुण सातुरे, महेश पवार, सुधाकर भालेराव, किसन भोसले व आकाश बनकर यांची उपस्थिती होती.
द्वेष बाजूला ठेवा आणि संघर्षाने जसे तुम्ही आज एकजुटीने एवढ्या पावसात सगळे काम धंदे सोडून आला, धन्यवाद तुम्हाला.
या लवकर या.
तुम्ही संघर्षात उभा राहिला, रमेश दादांच्या मागे उभा राहिला.
समाधान काय वाटते का त्याला मग लवकर ये रे म्हणा.
खरंच या आईने सांगितलेलं आहे कसं मंत्रालयात जुगार खेळतोय, मंत्रालयात हे गायरान बोला सर्वांनी एकजुटीने बोल, गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. रमेश दादा तुम आगे बढ़ो,
साथ है,
रमेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
2 मिनिटं आणि जगताप.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. हे गायरान कोणाचं? हे आपल्या हक्काचं.
सर्वांनी तिकडे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे गायरान बोला सर्वांनी एकजुटीने बोल, गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. रमेश दादा तुम आगे बढ़ो,
साथ है,
रमेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
येणारा दिवस ठरवेल तुमचं सरकार ठेवायचं का नाही ठेवायचं म्हणून. तुम्हाला ईव्हीएम वर जास्त भरोसा आहे ना, ते ईव्हीएम तोडायची सुद्धा ताकद आमची जनता ठेवणार आहे. हे मात्र एवढं निश्चित. हे बनकर बाबा, हे घ्या. बनकर बाबा, हे घ्या.
खरं म्हणजे ही ताकद काय असते, आमचे सुनीलजी सदाफुले दादा कट्टर पॅन्थर, त्यांच्या उजव्या पायाला जखम आहे आणि या जखम असताना सुनील दादा आमचे सदाफुले या आंदोलनासाठी इथं हजर झालेले आहेत.
हॅलो, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. माझ्या आई बहिणींनो, माझ्या बंधूंनो, आपण आज एवढ्या पावसात जर कशासाठी आलो असेल तर काय कारण असेल? या तळागाळातून जे गोरगरीब त्याची जी इच्छा आहे, मुलं शिकले पाहिजे, आपल्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि जी जमीन आपण कसतोय त्या जमिनीचा आपल्याला काही आपल्या कुटुंबासाठी काही लाभ झाला पाहिजे आणि आपलं मायबाप म्हणून सरकारला आपण मानतो. ह्या सरकारच्या डोळ्याला अशी पट्टी बांधल्या गेलेली आहे तर लेकरू रडतंय म्हणून आई पाजती, याला तसलं काही कळवळा नाही. याला कळवळा काय, धर्मधर्मात भांडणं लावायचे, ह्या मंदिराला इतकं दान द्यायचं, त्या मंदिराला तितकं दान द्यायचं. त्या मंदिराला दान दिल्यापेक्षा तुम्ही शिक्षणावर काय खर्च करताय, गोरगरिबावर काय खर्च करणार? हे जॉब विचारला कोणीही नाही. काय काढलं आता जिथं आता सर्व जे कोणी राहत असतील सर्व 18 पगड जात कुठं राहत असेल, खेड्यामध्ये राहत असेल, शहरामध्ये राहत असेल, तर त्यांच्या नावावर कुठलाही एक कागद नाही. याचं कारण काय? हा माझा समाज सुशिक्षित झालेला नाही किंवा त्या ऑफिसपर्यंत जाण्यासाठी त्याची ओळख नाही. हाताला काम नसल्यामुळं, दोन पैसे खिशात नसल्यामुळं तो व्यक्ती त्या ऑफिसपर्यंत पोहोचू शकत नाही. जावा तर ही आता सांगा, जा तर कोणाकडे जावा आणि आता सांगा.
2 मिनिटं आणि जगताप हे आपल्याला 2 मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. हे जागरण कोणाचं? हे आपल्या हक्काचं.
सर्वांनी तिकडे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे नेते अरविंद कांबळे साहेब आणि या राज्यातील आंबेडकरी चळवळीच्या एक युवा नेतृत्व राज्यातलं जे अन्याय अत्याचाराच्या विरोधात तुटून पडतं ते आंबेडकरी अन्याय अत्याचार समितीचे प्रमुख विजय वाहुळ, आमचे सहकारी आमच्या पक्षाचे नेते बाबुराव वाकेकर, सुनील अवचरमल, साहेबरावजी दाभाडे, मानसाराम आमराव, रमेश बागुल, सागर बागुल, रुबीना बाजी, आमच्या शोभाबाई मगरे, विजूबाई मगरे, त्याचप्रमाणे आमच्या या कांचीपुरा भागातील सर्व महिला, त्याचप्रमाणे किसन भोसले, आयुबाई, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी, राजू गाडेकर आणि पंढरपूर भागातून आलेल्या आपल्या हजारो कार्यकर्त्यासह आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मित्र, हे आंदोलन जे आहे हे आंदोलन आजपासून खऱ्या अर्थाने सुरू झालेलं आहे. 1960ला रिपब्लिकन नेते दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कसेल त्याची जमीन नसेल त्याचं काय हा नारा देऊन संपूर्ण देशामध्ये जेल भरो आंदोलन झालं होतं. आणि त्या भूमिकेवर शासनाने अनेक निर्णय केले. दोन शासन निर्णय आम्ही सुद्धा काढले. 14 नोव्हेंबर 91चा जो शासन निर्णय आहे ते आपले नेते, या राज्याचे बहुजनांचे नेते माजी मुख्यमंत्री सुधाकर नाईक यांनी त्यावेळेस शासन निर्णय काढला आणि 2,67,000 एकर गायरान जमिनीवर पीक आपल्या नावावर झालं पाहिजे ही भूमिका घेतली. ही भूमिका घेत असताना आपल्या एकाही तलाट्याने, एकाही मंडळ अधिकाऱ्यांनी, एकाही तहसीलदाराने ती इम्प्लिमेंट केली नाही. म्हणून आम्ही मोर्चा काढला 14 ऑगस्ट 2001 ला. आपण शासन निर्णय झाला तरी आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. आपल्याला या ठिकाणी आपली जमीन का नावावर होत नाही? या ठिकाणचा मंडळ अधिकारी, या ठिकाणचा तलाठी, या ठिकाणचा तहसीलदार आपल्या पिकाची नोंद घेत नाही आणि आपल्या पिकाची नोंद न घेतल्यामुळे आपल्याकडे शासकीय पुरावा होत नाही आणि म्हणून आपल्या नावे ते मालकी हक्काचे पट्टे मिळत नाही. म्हणून आमचा सरकारला इशारा आहे, तुम्ही 17 जुलै 2025 ला जो शासनाचं परिपत्रक काढलं त्या परिपत्रकामध्ये तुम्ही सांगितलं की 2011च्या अगोदरचे जे शासकीय पुरावे असतील त्यांना ठेवू, बाकीच्याला आम्ही काढून टाकू.
मित्रांनो, हे जे सरकार आलेलं आहे, गेल्या 33 वर्षामध्ये या मराठवाड्याच्या भूमीमध्ये जी बीजेपी आणि शिवसेना नावाच्या जे पक्ष सत्तेत आलेले आहे, यांनी खऱ्या अर्थानं मराठवाड्याला 50 वर्ष मागे आणण्याचं काम केलेलं आहे. या लोकांनी मराठवाड्यामध्ये नव्याने एकही प्रकल्प आणला नाही, एकाही माणसाला न्याय मिळाला नाही. इथं नव्यानं प्रोजेक्ट आल्यामुळं आपले लोक स्थलांतर करतायत मुंबई पुण्यामध्ये आणि हे नालायक आमदार रात्रंदिवस दारू पितायत चाले आणि यांनी विधिमंडळात मराठवाड्याची बाजू घेतली नाही. आपल्याला 19 21 TMC 23 TMC पाणी.